खूप छान असा व्हिडिओ मी तुमचे शेअर करत आहे, तर नक्की तो तुमच्या मुलांना दाखवा, तुम्ही देखील बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप साऱ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या आहेत. तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान छान गोष्टी या ठिकाणी शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thank you. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सकाळी सकाळी जर का आपण बाहेर गेलो आणि हे जर का असं सूर्यदेवाचं दर्शन जर का असं होत असेल, झाडी वगैरे या असे जर असतील रोडच्या साईडने वगैरे, तर खूप छान असं फील या ठिकाणी येतं. या ठिकाणी जर का तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण खूप सारे सारे इंटरेस्टिंग असे व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. तर चला आजचा व्लॉगला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी आलेले आहे केबीपी कॉलेज ठाणे या ठिकाणी. आता या कॉलेजला मी का आले? मी ह्या कॉलेजला सर्व अगोदरच आले होते, याच्या अगोदर कधीच आले नव्हते. तर या ठिकाणी मी आले होते कारण माझ्या मुलाची कराटे एक्झाम, बेल्ट एक्झाम या ठिकाणी होती सकाळी 8 वाजता. माझी दोन्ही मुलं मी कराटे क्लासेसला टाकलेली आहेत. या ठिकाणी बरीचशी मुले येत होती. सकाळची वेळ होती, थंडी वगैरे, तर हळूहळू एक एक पॅरेंट्स त्या ठिकाणी आपल्या मुलांना घेऊन येत होती. काही जण आले देखील होते. या ठिकाणी मी पहिल्यांदाच आले होते, त्यामुळे मला हा प्रिमासेस नवीन होता, हे कॉलेज नवीन होतं आणि हे कॉलेज अतिशय छान होतं. प्रिमासेस वगैरे खूप छान होता, अतिशय फ्रेश वगैरे असं वातावरण या ठिकाणी होतं, कारण खूप सारी झाडे वगैरे या ठिकाणी होती आणि खूप छान असं अरेंज त्यांनी बाहेर वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे कॉलेज. मला तरी पर्सनली हे कॉलेज आवडलं. आता मला त्यांचं शिक्षण वगैरे कसं आहे वगैरे काही ते माहीत नाही आहे, पण कॉलेजचा प्रिमासेस वगैरे खूप छान होता, शांत होता आणि I think कॉलेजचं शिक्षण देखील खूप छानच असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता खूप सारी मुलं या ठिकाणी आली होती, कारण बेल्ट एक्झाम होती, बरीचशी मुले येण्याचं बाकी होतं. या ठिकाणी बघू शकता माझा छोटा मुलगा पुढे उभा राहिलेला आहे आणि मोठा मुलगा देखील फिफ्थ, फोर्थ, फिफ्थ, सिक्स नंबरला आहे उभा. या ठिकाणी लाईनमध्ये यायला सांगितलं होतं. आपल्या मुलांना अभ्यासाबरोबर इतर अदर ॲक्टिव्हिटी देखील असल्या पाहिजेत, एवढंच की त्याच्यामध्ये आपल्याला तोल म्हणजे बॅलन्स करता आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या मुलांना अदर ॲक्टिव्हिटीमध्ये जो देखील त्यांनी सहभाग त्यांनी घेतला पाहिजे. या ठिकाणी ट्रॉफीज वगैरे होत्या, जे बेस्ट परफॉर्मन्स करतील त्यांच्यासाठी ह्या ट्रॉफीज त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. खूप सारे मुलं होते, एक एक करून ते मुलं येत होती या ठिकाणी.
बेल्ट त्याचप्रमाणे ट्रॉफी या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वेद पण होते तिथे ठेवलेले. खूप छान होतं हे कॉलेज, म्हणजे त्याचं गार्डन वगैरे. नंतर हे या ठिकाणी क्रिकेट वगैरे खेळतात वाटतं मुलं. इथे बघू शकता केबीपी कॉलेज ठाणे असं लिहिलेलं होतं छान ग्रासमध्ये. अचानक ही मुलं खाली चालली होती. आता ही मुलं चाललेत कुठे हे आपण बघूयात, कारण मला पण प्रश्न पडला की ही मुलं नक्की चाललेत कुठे, यांचं प्रॅक्टिस वगैरे कुठे घेणार, म्हणजे एक्झाम वगैरे. तर एक्झाम त्यांनी वरतीच घेतली, पण या ठिकाणी ही मुलं चालली होती ती म्हणजे या गार्डनमध्ये एक्सरसाइज करण्यासाठी, वॉर्मअप करण्यासाठी. यासाठी बघू शकता खूप छान वाटलं हे सकाळ सकाळी इतकं छान बघायला भेटलं त्या ठिकाणी. सगळी मुलं रनिंग वगैरे करत होती. त्यानंतर त्यांनी ना एक्सरसाइज वगैरे पण केले. खूप छान वाटलं या ठिकाणी. माझा मुलगा देखील आता बघा येतोय. सकाळ सकाळी अशा गोष्टी खरंच मनाला अतिशय आनंद देऊन म्हणजे आनंद देणाऱ्या असतात. खूप छान वाटलं. हे माझ्या मुलाचे सर आहेत. इथे बघू शकता माझा मुलगा येतोय. हे सर वगैरे आहेत. हा छोटा माझा मुलगा, मोठा गेला. हे छोटा आहे माझा. ॲक्च्युली सरांनी सांगितलं तुम्ही मुलांना सोडा आणि सोडून गेला तरी चालेल तुम्ही. त्याच्यामुळे मला सगळ्या मॅचेस तुम्हाला दाखवता नाहीत आल्या, पण खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण बेल्ट माझ्या मुलाला भेटला का, नंतर ट्रॉफी भेटली का, हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला, त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आम्ही घरी जातो आणि त्यानंतर घरी जात असतानाच आम्ही दोघांनी नाश्ता वगैरे करून घेतला. या ठिकाणी बघू शकता मी घरून रिटर्न माघारी आले त्यावेळेस ह्या मॅचेस चालूच होत्या या ठिकाणी. आणि या ठिकाणी मी या प्रिमायसेसमध्ये बसले होते, कारण रिझल्ट यायला अजून वेळ होता. तर सहज झाडावरती लक्ष गेलं तर त्या ठिकाणी एक कावळा त्या ठिकाणी बसला होता. त्याचा काव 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 चालूच होतं आणि प्रिमायसेस इतका छान होता ना की तो बघत बसावा असंच वाटत होतं. या ठिकाणी मॅचेस वगैरे अजून बाकीच आहेत, चाललेलं आहे त्यांच्या मॅचेस वगैरे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी दाखवते या कॉलेजच्या. या ठिकाणी बघू शकता इथे ना प्रोजेक्ट होता एक केलेला, अतिशय छान होता, मला खूप आवडला. म्हणजे मेन म्हणजे माझ्या मिस्टरांचं लक्ष गेलं तिकडे.
हे बघू शकता, म्हणजे प्लायवूड, एक प्लायवूड होतं तिथे आणि त्या प्लायवूडपासून हे बनवलेलं आहे, म्हणजे पुठ्ठा वगैरे यूज करून आणि आतमध्ये लोखंड वगैरे यूज केलेला आहे. हा जुना प्रोजेक्ट आहे. असं वाटतं की ते मंदिर वगैरे आहे. म्हणजे नारळाची झाडी वगैरे इतकं इतकं छान वाटत होतं ना सकाळ सकाळी त्या ठिकाणी. खूप छान असं फ्रेश वातावरण त्या ठिकाणी होतं. खूप छान आहे हे कॉलेज. या ठिकाणी बघू शकता त्यांनी झाडे वगैरे खूप छान लावलेले आहेत, कुंड्या वगैरे. आणि इथं बसायचं बघितलं ना, म्हणजे मी पहिल्यांदाच कॉलेजमध्ये असं बघितलेलं आहे. त्यांनी लाकूड त्या ठिकाणी आतमध्ये रोवलं होतं, पॅक केलं होतं ते पूर्णपणे सिमेंटमध्ये आणि वरती कट्टा वगैरे होता त्याच्यावरती बसण्यासाठी. म्हणजे खूप इंटरेस्टिंग होतं माझ्यासाठी तरी. या ठिकाणी बघू शकता हा माझा मोठा मुलगा, त्याला हा येल्लो बेल्ट भेटलेला आहे आणि त्याच्यामुळे तो खूप खूप खुश होता. सर्टिफिकेट आणि येल्लो बेल्ट या ठिकाणी त्याने मला पाहिलं नव्हतं, कारण त्याला माहीतच नव्हतं की मी रिटर्न माघारी आली इथे. तर झालं असं की सगळ्यांना बेल्ट भेटत होते आणि छोट्याचं ना नाव येत नव्हतं. मला खूप खूप कसं तरी वाटत होतं की माझ्या छोट्याचं का नाव येत नाही आहे वगैरे म्हणून. मला खूप म्हणजे असं आतून इतकं फील होत होतं ना, असं कसं तरी. बघू शकता आता छोटं तुम्हाला दिसत असेल, त्याचं पण असं चाललं होतं की मला कधी भेटेल, मला कधी भेटेल. आणि त्याची ती अवस्था पाहून मला खूप वाईट वाटत होतं, खूप कसं तरी वाटत होतं, खूप टेन्शन आलं होतं मला. पण फायनली त्याला तो बेल्ट भेटला. म्हणजे <laughs> पॅरेंट्स लोकांना माहिती असू शकतं की कसं वाटतं त्यावेळेस. तर फायनली माझ्या छोट्या मुलाला बेल्ट भेटला, त्याच्यामुळे मला पण खूप खुश झालं, म्हणजे खूप खुश वाटलं मला त्या ठिकाणी. आणि माझा छोटा मुलगा पण खूप खुश झाला, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या चेहऱ्यावरची ही स्माईल बघून मला देखील खूप छान वाटलं, कारण सगळ्या मुलांना बेल्ट भेटत होते आणि त्याला भेटत नव्हता लवकर, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. आणि मग तो दादाकडे जाऊन त्याने तो बांधून वगैरे घेतला बेल्ट, तो खूप खुश झाला होता. अशा पद्धतीने माझ्या दोन्ही मुलांना आज येलो बेल्ट भेटले. त्यानंतर ट्रॉफीचं त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन होतं आणि त्याच्यामध्ये माझ्या छोट्या मुलाला ट्रॉफी भेटली. त्याने खूप छान असा कतार केला, त्याचबरोबर फायटिंग देखील खूप छान केली. तो स्वतः बोलत होते की आम्हाला वाटलंच नव्हतं की तो इतका छान परफॉर्मन्स करेल. इकडे बघू शकता तो किती खुश झाला आहे आणि खुश होऊन या ठिकाणी आलेला आहे. खूप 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 छान वाटलं. कालचा दिवस खूप छान गेला माझा, कारण माझ्या मुलाने खूप छान असं या ठिकाणी हे अचिव्हमेंट नवीन अशी मिळवलेली होती. आणि हे बघू शकता छोटी पिल्लं वगैरे, छोटी मोठी सगळ्यांच्या नुसते गर्दी, म्हणजे इतका गोंधळ चालू होता या मुलांचा. काहींच्या चेहऱ्यावरती आनंद होता तर काही जणांच्या चेहऱ्यावरती दुःख देखील होतं, कारण काहींना ट्रॉफी भेटली होती तर काहींना नव्हती भेटली.
एक्झाम आहे, म्हणजे यश अपयश वगैरे अशा गोष्टी असतातच, पण म्हणतात ना वाईट तर वाटतं. जसं की माझ्या मुलासाठी मला वाईट वाटत होतं की त्याला कधी बेल्ट वगैरे भेटतोय. एक मुलगा तर अक्षरशः इतका रडत होता ना, कारण त्याला ट्रॉफी भेटली होती. म्हणजे हे देखील त्यांना फील होणं महत्त्वाचं असतं, नाहीतर मग काही मुलांना ते फील नाही होत की बाबा आपली ट्रॉफी नाही भेटली, मग ते असे म्हणतात हे नाही भेटली ना तर नाही भेटली, असं काही मुलांचा ॲटिट्यूड असतो. तर असं नाही पाहिजे. प्रत्येकाला त्याची कदर माहिती असणं, म्हणजे त्याचे महत्त्व काय ना हे माहिती असणं गरजेचं असतं मुलांना. तर ते यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर मग त्यानंतर आम्ही सरांशी छान असा फोटो वगैरे क्लिक केला. त्यानंतर घरी गेल्यानंतर आमच्या इथं दत्त गुरूंचं मंदिर आहे, त्या ठिकाणी सर्वप्रथम जाऊन मुलांनी माझा आशीर्वाद घेतला. ही सगळ्यात छान गोष्ट मला मुलांची आवडली. आणि त्यानंतर आल्यानंतर आम्ही माझ्या घरातल्या मंदिराजवळ त्या ठिकाणी ट्रॉफी ठेवली आणि आमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील फोटो आहे, त्या ठिकाणी देखील त्यांना पाया वगैरे पडायला सांगितलं मी. दादा म्हणत होता की माझी ट्रॉफी माझी ट्रॉफी, तर तो म्हणत होता नाही माझी ट्रॉफी, असं दोघांचं चालूच होतं. या ठिकाणी बघू शकते फोटो काहीशी तुमच्याशी शेअर करते मी. एक्सरसाइज वगैरे त्यांनी केले होते त्या ठिकाणी, एक्सरसाइजचे फोटो वगैरे शेअर केले तुमच्याशी. त्यानंतर त्यांची मस्ती वगैरे सगळी चालूच होती. त्यांचे पप्पा फोटो काढत होते आणि मी व्हिडिओ काढत होते, तर त्याचे नखरे बघू शकता तुम्ही. तर अशाच व्हिडिओसाठी लाईक.